नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज जिंतूर शहरामध्ये विसावा हॉटेल लॉज या ठिकाणी रिलायंस फाउंडेशन युवा मित्र या ठिकाणी पोषक आहार कसे करायचे या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात आले आहे आणि आमच्यासोबत या ठिकाणी त्यांनी भाजीपाल्याचे विहार प्रशिक्षण कसे केले आणि त्यांना काय फायदे झाले हे ऐकण्यासाठी आपण महिलाकडे त्यांची खास मुलाखत घेणार आहोत. वैविध्यपूर्ण आहार व शोषण प्रशिक्षण जिंतूर शहरात जालना रोड हॉलवर 24 सप्टेंबर रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमात भरपूर संख्येत बचत गटाचे महिलांचा समावेश होता. अंगलगाव, अंगलगाव तांडा, कुराडी, अंबरवाडी, भिलज, मानकेश्वर, जिंतूर, वढाळी इत्यादी गावातील महिलांनी भाग घेतला होता. 130 गावामध्ये हवामान अनुकूल स्वास्थ्य विकास प्रकल्प कार्यक्रम युवा मित्र संस्थेचे संस्थापक मनीषा पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम घेण्यात आले. विजय शेळके, अविनाश आळे, ज्ञानेश्वर कांडुरे, मुक्तीराम गजबरे, रवी पालवे, पुरुषोत्तम गवळी यांनी हे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कृषी तज्ज्ञ सुनील चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. पाहूया आपण सविस्तर बातमी. आपल्या स्वतःच्या जीवनासाठी व ह्याच्यापासून आपण काहीतरी शिकू शकतो यासाठी या बातमीला पूर्ण पाहावे व सबस्क्राईब, लाईक व शेअर करावे. धन्यवाद.
जे आपल्या शरीरामध्ये काही असेल ना, त्याच्यामुळं भरून निघतं. किती प्रकारच्या भाज्या असतील बरं तिथं, सांगा बरं तुम्ही. एक कोथिंबीर दिसते, हरभरा दिसतो, हे वांगे आहेत, त्याच्या खाली टोमॅटो आहे, पलीकडून मिरच्या आहेत, इकडं कोथिंबीर आहे. हा? आवश्यक आहे का नाही? तुम्हाला काय वाटते? म्हणजे हे माझं दाखवण्याचा मेन उद्देश असाच होता की आपल्या शरीर, हा माझा मेन उद्देश होता. ट्रक आहे हा, आणि हे अक्षर दिसतं का नाही तुम्हाला? वीट म्हणजे काय? एकाच गाडीत घेऊन जातो, एखादा काहीतरी असतो, फुटलेलाच असतो, कोणी कॅरीबॅग मध्ये बांधलेला असते. हा औषध मग दोन दोन वर्षाचा आता वापरतो. म्हणजे कशा प्रकारे आता शेतकऱ्यांनी थोडं काळजी घेतली पाहिजे.
नमस्कार, माझं नाव नीता ज्ञानेश्वर कांडुळे, राहणार अंगलगाव. आमच्या इथे रिलायन्स फाउंडेशन आणि युवा मित्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्हा बचत गटातील महिलांना वैविध्यपूर्ण आहार व पोषक आहार याच्याविषयी प्रशिक्षण युसावा लॉन्स इथं देण्यात आलेलं आहे. इथे सरांनी प्रशिक्षण दिलं ते खूप चांगल्या प्रकारचं दिले. आम्ही परसबाग बनवत नव्हतो. आम्ही बाजारातून भाजीपाला आणणे आणि तेच आपल्या दैनंदिन जीवनात वापर करणे. पण आज प्रशिक्षण घेतल्याच्याने अशी माहिती मिळाली की आपल्या स्त्रियांना होणाऱ्या हे विविध प्रकारचे रोग कशामुळे वाढले, तर हे भाजी रोगराईचे प्रमाण वाढले आणि रासायनिक खताचा वापराचा, भाजीपाल्याचा उपयोग केल्यामुळे जे आपण दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर करतो व त्याच्यापासूनच आपण त्या रोगाला बळी पडतो. महिलांमध्ये जे प्रमाण ॲनिमियाचे वाढलेले आहे आणि होमोग्लोबिनची कमतरता हे कशामुळे झाले? जास्त आपल्या रोजच्या जीवनामध्ये रासायनिक खताचेच खाण्यामध्ये चालले, त्याच्यामुळे रोगराई वाढली. तर आज हे इसावा लॉन्समध्ये जे प्रशिक्षण झाले, सरांनी खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली. त्याचा फायदा आमच्या महिलांना होणार आणि आम्हाला पण होणार. त्याच्यामध्ये आपण परसबाग कशी बनवायची, परसबाग बनवताना किती जागेमध्ये बनवायची, परत त्यांना कोणते कोणते खतं, औषधी वापरायची. तर आम्ही जेव्हा भाजीपाल्याला खतं रासायनिक वापरत होतो, पण आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या घरीच खतं तयार करणार, दशपर्णी, जीवामृत आणि लिंबोळी अर्क. याच्यामुळे आम्हाला ती माहिती नव्हती. आज या रिलायन्स फाउंडेशन आणि युवा मित्राच्या जे प्रशिक्षण मिळाले, याच्यातून खूप चांगल्या प्रकारची माहिती मिळाली आणि आम्ही असंच म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणेच एक परसबाग बनवू आणि त्या परसबागेचा उपयोग करू, इतरांनाही करायला सांगू.
आम्हाला इथं पण हे पण समजलं, रासायनिक खताचे परिणाम काय होतात आणि सेंद्रिय खताचे परिणाम काय होतात. आपण आपल्या घराभोवताली जर थोडीशी जरी भाजीपाला जर लावला, त्यातून आपलं घर चालू शकते. आपण आपल्या गरिबीला एक म्हणजे नियंत्रण ठेवू शकतो का आपली पैशाची बचत होईल आणि आपल्या शरीराची पण चांगल्या प्रकारे काळजी घेता येईल. त्यातून आपण आपले भाजीपाला हे टाकतं आपल्याला खायला मिळते. आम्हाला इथं बरेच प्रशिक्षण घेण्यास
अजून या ठिकाणी दुसरी महिला उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आपण मार्गदर्शन पाहूया की त्यांनी फळबागाबद्दल आणि भाजीपाल्याबद्दल काय माहिती आपल्यासाठी मिळणार आहे आणि ही माहिती आपल्या जीवनासाठी सुद्धा अति आवश्यक आहे आणि याच्यावर आपण सुद्धा उपयोग करायला पाहिजे. पाहूया आपण ह्या ताईची खास मुलाखत.
नमस्कार, माझे नाव माया जीवन जाधव, राहणार अंगलगाव तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आज आम्ही रिलायन्स फाउंडेशन आणि युवा मित्र संस्था यांच्या विद्यमाने जे वैविध्यपूर्ण आहार व पोषण प्रशिक्षण हा एक दिवसीय प्रशिक्षण देण्याचं प्रयोजन होतं आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व महिला आलेलो आहोत. ह्या प्रशिक्षणाच्या मार्फत आम्हाला पोषण परसबाग म्हणजे काय ह्यांच्याबद्दल माहिती दिली. त्या परसबागेमध्ये कोणकोणते फळभाज्यांची लागवड करायला पाहिजे आणि त्यांना रासायनिक खताचा वापर न करता आपण सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे ह्यांच्याबद्दल माहिती दिली. तसेच खतं जे गांडूळ खत आहे ते गांडूळ खताची तेवढी माहिती नव्हती आम्हाला आणि ती माहिती आम्हाला ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून माहिती मिळाली. आणि त्याच पद्धतीने आम्ही म्हणजे बेड तयार करून गांडूळ खत निर्मिती करू शकतो असं आम्हाला वाटतंय. त्यानंतर भाजीपाल्यांच्यामध्ये कोणकोणता भाजीपाला घेतला पाहिजे, सकस आहारामध्ये फळभाज्या घेतल्या पाहिजे नियमित, तसेच पालेभाज्या, फळभाज्या आणि त्या सर्वांमधून आपल्याला विविध जे कर्बोदके असतील किंवा जे प्रथिने आहेत सर्व आपल्याला ह्या फळभाज्यातून मिळत असतात. आणि जर समजा आपण सेंद्रिय खत जर वापर केला फळभाज्यांमध्ये तर जे महिलांना होणारे आजार आहेत, आपल्याला विविध रोगांना आजारी पडत आहोत, ते रोगांची लागण होणार नाही, म्हणून सेंद्रिय खताचाच वापर केला पाहिजे असं आम्हाला समजून आलं. जर समजा ह्या सेंद्रिय खतांचा जर वापर केला तर आपल्याला रोग तेवढे कमी होणार, कारण जे रासायनिक खत खातो आपण त्याच्यामुळे जास्तीत जास्त बीमार पडत आहोत आपण, असं शब्द संपवतो.